पंचवार्षिक निवडणुकांचा सर्व क्षेत्रातला जर विचार केला, जिल्हा परिषद तर तालुका पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील किंवा लोकसभा आणि राज्यसभा निवडणुका असतील, तर या सगळ्यांचा मतदार नोंदणी जो हा विषय आहे तो खऱ्या अर्थानं आपण निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्फत किंवा प्रशासनाच्या मार्फत, शासकीय योजनांमार्फत मतदार नोंदणी चालू असते आणि गेले कित्येक वर्षानुवर्ष ही नोंदणी खऱ्या अर्थानं सरकारी यंत्रणेमार्फत होती. पण शिक्षक मतदारसंघाची जी नोंदणी आहे त्या संबंधित उमेदवारांनीच करावी लागते आणि दर पाच वर्षानं ती जी नोंदणी करून घेतली जाते. आणि जर या पाचही जिल्ह्यातलं कार्यक्षेत्र जर पाहिलं तर किमान पाच साडेपाच सहा हजार शिक्षण संस्था आणि आता नव्याने वाढलेल्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्याही आपल्याला अनुकरण केलं तर आपण नोंदणी केली तर या सगळ्या गोष्टीची नोंद साधारण एक जवळजवळ सात आठ हजार शिक्षण संस्था येतील आणि ज त्याच्यानुसार त्यांच्या शाखा आणि शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक, सर्व शासकीय तंत्रनिकेतन, ज्या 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 काही कॉलेजेस, महाविद्यालय आहेत त्या सगळ्यांच्या नोंदणीचा जर विचार केला आणि हा मतदारसंघ पाहिला आणि दिलेला कालावधी जर पाहिला तर तो फार कमी आहे. नोंदणी हा विषय आपण शासनामार्फत किंवा शासन यंत्रणेमार्फत जर केली तर या मतदारसंघाची नोंदणी शंभर टक्के होईल आणि नोंदणी झाली तर उमेदवाराला योग्य तो न्याय मिळेल.